प्रश्न आहे की पाऊस असा का पडला?
हे बघा, आता सध्या एकोणतीस मार्चपासून शनी मीन राशीमध्ये आहे. तर श- ज- मीन राशी जलतत्वाची रास आहे. त्याच्या जोडीला शनी आणि नेपच्यून असे, नेपच्यून म्हणजे वरुण, नेपच्यूनचं नाव आहे वरुण ॲक्च्युली संस्कृतमध्ये वरुण म्हणजे प पर्जन्य.
हं, हं, हं.
ते हे दोन ग्रह एकत्र आल्यामुळं आणि त्याच्यासमोर ज्याला मंगळ आला मागच्या एक साधारण एक महिन्यापासून, तिथं पावसाचा जोर वाढला. आणि याचं प्रिडिक्शन आपण मागच्या दिवाळी अंकात केलं होतं की ह्या काळामध्ये अतिवृष्टी होऊन त्या ठिकाणी उत्तर भारत आणि उत्तर महाराष्ट्र प्लस कोकणमध्ये अतिवृष्टीचा धोका आहे. हे आपलं प्रिडिक्शन आहे आधीपासूनचं.
बरं. बरं, काय झालं काल का अनेक प्रेक्षकांनी आता ह्यांचा ह्यांचा नंबर पण अनेक जणांनी मागितला. मी कारण प्रत्येकाचं नाव आम्ही टाकू शकलो नाही स्क्रीनवरती. तुमचं नाव आणि तुम्ही कुठे असता ते एकदा त्यांना सांगा प्रेक्षकांना.
मी पुण्यामध्येच असतो. माझा ज्योतिषज्ञान दिवाळी अंक असतो, त्याच्यामध्ये आपण एक वर्षाचा अंदाज देत असतो, राजकीय, सामाजिक आणि नैसर्गिक.
प्रेडिक्शन करता. बरं, पूर्ण नाव सर तुमचं?
सिद्धेश्वर मारटकर.
ओके. तर मारडकर साहेबांनी हे पावसाचा अंदाज आधीच वर्तवला तर असं त्यांचा दावा आहे आहे.
जाती पंचांगमध्ये पण आपण देतो.
आणि आता पुढे काय होणार पावसाचं?
कशाचा? हे बघा, आता सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये परत दुसरा टप्पा चालू होईल. तो पहिला जो पंधरा तारखेपर्यंतचा टप्पा आहे हा पुन्हा एकदा परतीचा पाऊस येणार आहे. तो अतिवृष्टी दाखवतो, पण साऊथला दाखवेल आता तो. इथून पुढे जो परतीचा पाऊस आहे
तर कमी होईल की जास्त?
नाही, आता ब्रेक आहे मध्ये, आता हा अल्पवृष्टी आहे, पण जो येताना आहे सप्टेंबर ऑक्टोबर हा अतिवृष्टीचा पुन्हा धोका आहे आपल्याला.
कोणा अतिवृष्टीचा धोका?
हा पण आपल्याकडे राहणार नाही, तो साऊथला जास्ती राहील.
ओके
केरळ, कर्नाटक, पुढं त्या ठिकाणी तामिळनाडू अशा ठिकाणी राहील.
ओके. आणि काही जे बुद्धिप्रामाण्यवादी लोक आहेत ते म्हणतील की यांच्याकडे एवढं सगळं आहे तर मग हवामान खात्याचीच गरज नाही.
नाही, आम्ही आम्ही छापून असतो आमचं वर्षभर आधी पंचांग.
हम्म,
तुम्ही जर वाचलं तर आम्ही एक वर्ष आधी लिहित असतो ते.
हम्म,
तुमचा दिवाळी अंकामध्ये आम्ही ते दिलेलं असतं.
हम्म.
त्यामुळे हे प्रेसला पण जातं त्या ठिकाणी. त्यामुळे ह्याला काय कसं आहे, बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले की हवामान आणि हे ज्योतिष एकत्र करायचं, पण शेवटी तिथं मग एक पुरोगामी हा विषय येतो त्याच्यामध्ये.
मग श्रेष्ठ काय, हवामान खातं की तुमचं खातं?
आता तु तुम्हा तुम्हालाही लोक त्या ठिकाणी टीका करतात की तुम्ही काय ज्योतिषाचं बातम्या देता, असं पण होतं त्याच्यामध्ये.
ठीक आहे.
तर शेवटी आम्ही आमचं काम करणार आणि लोकांना माहिती आहे आम्ही काय करतो.
हम्म.
आज आता सगळे इतर सोशल मीडिया आहेच, Facebook आहे, पुन्हा इतर त्या ठिकाणी Instagram आहे.
एक मधल्या काळामध्ये एक ॲप आलंय, त्या ॲपची उलाढाल सहा हजार कोटीवरती गेली हो, है ना?
हो, आता भरपूर वाढले ते,
इतके म्हणजे समाज कुठल्या दिशेला चाललाय त्याचं ते द्योतक आहे. मी ह्यांना प्रश्न विचारला, माहीत नाही मला, कारण मी घेतला नाही त्याचा अनुभव.
पण त्याचा अनुभव पण येतो ना.
हां, मी हेच की हवामानशास्त्र इतकं जर प्रगत आहे आपलं तर मग त्याची गरज काय असं म्हणतील ना लोक.
बोला की. अगदी बरोबर. विस्तृत बोलायचं का थोडक्यात बोलायचं?
अगदी एकच मिनिट.
तर मी उमेश कुलकर्णी. विषय असा आहे की जेव्हा हवामान खातं चुकत होतं तेव्हा आपलं ज्योतिषशास्त्र बरोबर सांगत होतं. मूलतः गरज आहे की आता मूलतः आपण यान चंद्रावरती पाठवलं आणि कशासाठी पाठवलं तर तिथे पाणी आहे की नाही हे शोधण्यासाठी. मूलतः आपल्या भारतीय शास्त्रांचा जर अभ्यास केला तर हा खूप खर्च आपला कमी होऊ शकतो. गरज आहे ते आपल्या प्राचीन ग्रंथांचा अभ्यास करण्याची. आता उदाहरणतः थोडक्यात तर दधी आपला चंद्राचा मंत्र सांगितलेला आहे, दधिशंक तुषाराभम क्षीरो दार्णव संभवम. ज्या ह्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे चंद्रावरती समुद्र आहे.
पाणी आहे. तर हे आपल्या ग्रंथामध्ये अभ्यास केलं तर सापडतं. गरज आहे ते आपल्या ग्रंथांचा अभ्यास करण्याची. मग हवामानशास्त्र मोठं की आपली ही शास्त्र मोठी? तर ह्या शास्त्रांच्या आधारावरती जर अभ्यास केला तर हवामानशास्त्राला योग्य सटीक अनुमान वर्तवता येऊ शकतं. कारण जेव्हा हवामान खातं अस्तित्वात नव्हतं तेव्हा आपली शास्त्र सटीक अनुमान वर्तवू शकत होते.
ते काहीतरी अनुभव घेण्यासाठीच आल्यात बहुतेक.
त्याच्यामुळे
हो, मी गुरुजींकडेच.
काय प्रश्न आहे तुमचा?
ॲक्चुअली मी अ, माझा प्रश्न हा होता की लास्ट टाइम पण मी विचारलं की जे आता वास्तुशास्त्र रिलेटेड ॲक्चुअली माझा प्रश्न होता की आता जे शहरीकरण होतंय, तर अ, जे ग्रंथांमध्ये सांगितलंय ते सगळं काही आपण आता ॲप्लिकेबल करू शकत नाही. तर सा- त्यासाठी मला सजेशन हवं होतं की आपण नवी- नवीन काय करू शकतो.
की काय करायला? तुमचा काय प्रश्न होता सर? तुमचा काय
प्रश्न नाही आहे.
नाही, प्रश्न नाही सर, मी ज्योतिष अभ्यासक आहे.
प्रश्न होता?
ज्योतिष हां.
तुम्ही पण अभ्यास आहे. तुमचा काय प्रश्न होता?
मी स्वतः अभ्यासकच आहे. हाच प्रश्न माझ्या मनात सुद्धा होता. पारंपरिक वास्तुशास्त्रामध्ये ग्रंथामधून सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, परंतु आज आजच्या काळामध्ये जे वास्तुशास्त्र आहे ते बदललेलं आहे.
ते बदललेलं सगळं जगाच्या तुलनेत कसं करता येईल?
ते ते हां, तर ते कसं अडचण ती आहे.
सर तुमचा काय प्रश्न होता?
आता त्यांनी सांगितलं त्यात तेच पडतो.
तोच प्रश्न होता सर तुमचा. इतके सगळे प्रश्न लोकांच्या मनात आहेत तेव्हा की जेव्हा सगळं तंत्रज्ञान विज्ञान इतक्या मोठ्या म्हणजे तांत्रिक प्रगती आणि वैज्ञानिक प्रगती हातात हात घालून इतक्या गतीनं पुढं जाते, तरीही हे प्रश्न पडतात. आणि मी मगाशी जसं म्हणालो, एक ॲप आहे की जे सहा हजार कोटीचा वगैरे टर्नओव्हर आहे त्या ॲपचा. म्हणजे लोकांची ती एक मानसिक गरज आहे किंवा त्यांना खरोखर आपल्या भविष्यात काय होणार आहे त्याबद्दलची उत्सुकता आहे. त्यामुळं समाजातला हा जो इतका मोठा घटक आहे तो ज्या पद्धतीनं विचार करतोय त्याबद्दलचं जे काही सामाजिक भान आहे ते तुमच्यासमोर आम्ही मांडलं. पुन्हा पुन्हा तेच सांगितलं, ज्योतिषशास्त्राचं हे एन्डॉर्समेंट यांना काय, त्यांना जाहिरातीची गरज पण नाही, कारण ह्यांच्याकडेच लोक येतात सगळे.
कारण मूलतः जे
तर ते एन्डॉर्समेंट नाही आहे. बुद्धिप्रामाण्यवाद मानणारीच व्यवस्था इथं असावी असं मानणाऱ्यापैकी आम्ही पण आहोत. पण तरीही समाजाचा हा जो महत्त्वाचा घटक आहे तो काय विचार करतोय ते तुमच्यासमोर आम्ही मांडलं. तुमचं ह्याबद्दल स्वतःचं काही मत असणारच आहे, ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. आम्ही ते तसेच्या तसे आहे त्या पद्धतीनं तुम्ही व्यक्त केलंय तसं मांडूच तिथे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. त्रेचाळीसावं अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन पुण्यातलं, तिथून.
ज्योतिषशास्त्र.